धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीदरम्यान पक्षामधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. कार्यक्रमासंदर्भात शहर अध्यक्षांनाच विश्वासात घेतलं जात नसल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांनी मंत्री अनिल पाटील यांच्या समोरच भर कार्यक्रमात गोंधळ घातला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची बैठक पार पडत होती आणि या दरम्यानच अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय.
पालकमंत्री ज्या दिवसापासून मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलेलो आहे त्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं संघटनही वाढलेलं आहे आणि कुठे नाराजगी आहे असं मला कुठे आत्तापर्यंत अनुभवायलाही मिळालेलं नाही आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आपण ऐकल्यानंतर पुढच्या लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार आपण कसा करायचा, काय करायचा, स्ट्रॅटेजी काय आखायची, महायुतीचा उमेदवार देशाकरता नंदुरबारपासून त्याची सुरुवात झाली पाहिजे अशी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ती एक तयारी असेल आणि ते आम्ही काम करणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.